मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. सध्या मित्रांनो जिकडं तिकडे एकच चर्चा चालू आहे, इकडं बिबट्या आला, तिकडं बिबट्यानं हे खाल्लं, इकडं असं झालं, तिकडं तसं झालं. बिबट्याची म्हणजे जवळपास 2 महिन्यापासून इतकी चर्चा चालू आहे आणि ह्या चर्चेमुळं काय व्हायला लागलं आणि एक खरं खरं आहे बरं का, रिअलमध्ये ही काय मजाक नाही कोणी करत का किंवा खोटं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी अशा घटना होऊ राहिल्या की आमच्या आजूबाजूला पण बऱ्याच खेडे भागामध्ये बिबट्या बघितला कोणी. एका मायमाऊली होते आपले, ते कापूस वेचत होते, त्यांच्या पण पायाला थोडं बोच करलं. तर ह्या गोष्टी म्हणजे खोट्या नाही समजायला जमत, जे असतं ते खरंच असतं, कारण की याच्यामध्ये खोटं कोणी बोलून त्याच्यात काही त्यांच्यासाठी फायदा नाही, असा विषय आहे. तर मित्रांनो याचा विषय असा व्हावा लागला की जे आपले शेळी पालक आहेत हे खूप अडचणीत म्हणजे संकटात पडलेले आहेत की बाबा आता जर म्हणजे आता हे बघा, आता आपल्याकडे कंपाऊंड आहे म्हणून त्याच्यामुळे काही वाटत नाही आपल्याला रात्रीच्याला समजा, पण एखाद्याचं कसं असतं एवढं पॅक बंद नसतं आणि पॅक बंद नसल्यामुळं काय होतं की भीती निर्माण होते, बाबा आपण रातचं जर शेतामध्ये झोपायला जाऊ शकत नाही बिबट्याची भीती असल्यामुळं. आणि दुसरं म्हणजे एक ते शेळ्यांना सोडता येत नाही, म्हणजे अशा बऱ्याच काही अडचणी आपल्या शेळी पालकांकडं पालकाच्या अडचणीमध्ये पडलेले शेळी पालक. तर मित्रांनो खरोखरच हे अडचण खूप मोठी आहे, पण हे करा मित्रांनो, सतर्क राहा, कारण की या गोष्टी बऱ्याच ठिकाणी घडत चाललेल्या आहेत. कुठं शेळ्या खाय, कुठं माणसाला पण इजा करतायत, परत काही मुलं बाळं म्हणजे भरपूर काही घटना जिथं तिथं ऐकू येत आहे. त्याच्यामुळं आपल्या शेळ्यांची, आपल्या स्वतःच्या कुटुंबाची, मुलांची यांची काळजी घ्या. शेतामध्ये जर काही काम करायचं असलं, कापूस वेचणे असेल तर आपले घरच्यांसोबत जवळपास राहा, काहीतरी तुमच्या हातामध्ये ठेवा, कुऱ्हाड कोयता काहीतरी आपल्या संरक्षणासाठी काही ना काही हातामध्ये पाहिजेच. त्याचं काय समोरून जर आला एकदम जर आपल्यावर अटॅक केला तर आपल्यासाठी काहीतरी धर म्हणून आपल्या जवळ पाहिजेत. आता मला खोटं सांगत नाही, मी आत्ताच शेळ्या चारून आणल्यात. हे बघा आता आपले मेंबर सगळे बसलेले आहेत. तर आता चारून आल्यामुळं चारले पण इतकं धाकधूक होऊ लागलं की काय सांगा तुम्हाला. कारण की आम्ही बांधावरती गेलो आमच्या सोयऱ्याच्या, तर तिथे गेल्याच्या नंतर इतकं म्हणजे एवढं आपले मेंबर बसलेले आहेत. आणि ज्यावेळेस चारायला गेलो त्यावेळेस तुम्हाला सांगतो मित्रांनो, तिथं म्हणजे असं बांधणी मोठी आणि त्या बांधणीत एकीकडं सरकी, एकीकडं आपल्या मोसंबीच्या बाग आहे आणि त्या बागाच्या सरकीच्या मधामध्ये तो बांध आहे, बांधणी मोठलट बांधणी आणि तिथं भलतं जंगल. आता आमचा सोम आता सोबत आज सोमला सुट्टी होती, त्याला नेलं मी सोबत. पण मित्रांनो काही म्हणा, मुलाबाळांना नेणं म्हणजे चुकीचं आहे. मी नेणार नव्हतो त्याला, पण तो आला सोबत. शेळ्या एक परता एका जागेवर ठेवलेलं परवडतं, तसं एवढं काही भीती वाटत नाही आपल्याला. पण कसं असतं, आपण स्वतः असल्यावर काही नाही वाटत, पण मुलगा सोबत असल्यानंतर थोडं धाकधूक होतं मनामध्ये. तर मित्रांनो मग आम्ही त्या शेळ्या चारल्याच्या नंतर आणल्या आम्ही. आमच्याकडे काही एवढं म्हणजे डेंजरस भेव नाही अजून सध्या, काही आमच्या परिसरामध्ये काही झालेलं नाही. एक जणाला दिसला होता म्हणे बिबट्या. तर मित्रांनो माझं म्हणणं एकच आहे की फक्त सतर्क राहा, कारण की हे काही खोट्या गोष्टी नाही. हे जे घडत चाललेलं आहे, हे बिबटे सुटलेलेच आहेत. आता त्यांच्याकडे काही गलती नाही बरं का, एक सांगायचा विषय म्हणजे, कारण की वन काही राहिलेलं नाही, जिथं तिथं झाडी तोडणं चालू आहे, जंगल तोडणं चालू आहे. आणि जंगल तोडल्यानंतर हे प्राणी कुठं जाणार मला सांगा तुम्ही. आज जे प्राणी आहेत समजा त्या जंगलमधले, हे कुठं जाणार? हे इकडंच येणार ना गावाकडं, गावाकडेच येणार ना ते. ते दुसरीकडे कुठं त्यांना जंगल तोडल्यानंतर तो त्यांना सुरक्षा कुठं आहे, त्याला खायला प्यायला कुठं भेटणार? त्याच्यामुळं जंगल तोड जर कमी झाली तर हे त्यांचे त्यांचे त्याला जंगलामध्ये राहू शकतात. पण आता त्याला कोण मालक आहे समजा, जंगल तोड चालू असल्यामुळं अशा भानगडी होतात. आणि त्याच्यामुळं आता सतर्क राहा, इथून पुढं अशीच भीती राहणार आहे मित्रांनो, कारण की जंगल काही दिवसांनी काहीच राहणार नाही. आणि जे प्राणी आहेत हे सगळे इकडं गावोगाव फिरणार आहेत. आता इतके भीतीचं म्हणजे आपल्याला एक सुरक्षा कवचच म्हणून शेळीपालनासाठी हो, आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी हो, काहीतरी बंधन म्हणून आपल्याला चांगल्यापैकी एक सुरक्षा कवच करणं खूप गरजेचं आहे. कधी आपल्यावर अटॅक होऊ शकतो याची गॅरंटी नाही, त्याच्यामुळं स्वतःजवळ काही न काही असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं सतर्क राहा. आणि आता कंपाऊंड पण चांगल्यापैकी करावं लागतं बरं का, अरे शेळ्या सांभाळणं सोपं नाही. शेळ्या आता मुख्यमंत्री साहेब म्हणले 1 कोटी शेळी सोडणार आहे जंगलमध्ये. आता 1 कोटी शेळ्या कुठून आणते काय माहिती.
त्याच्यामुळं शेळ्यांना खूप 1 कोटी मुख्यमंत्री साहेब म्हणल्यानंतर शेळ्यांना भाव पण चांगले येतील आपल्या. आणि त्याच्यानंतर हे झालं बिबट्याचं संकट, दुसरं संकट परत बिमाऱ्या वाढायला लागल्या, शेळ्यांना बिमाऱ्या होऊ राहिल्या. कुठं नरडं सूज, कुठं काही होय, शेळ्या मरून राहिल्यात, बरेच अटॅक येऊ राहिलेत आमच्या गावामध्ये. आसपास बाजूला बऱ्याच शेळ्या दगावल्यात, काही पिल्लं दगावलेत. पण आपल्या ह्या अंतरानं असल्यामुळं आपल्या शेळ्यांना काही कुठलं काही नाही, कारण की शेळी ही आपली कोणाच्या शेळ्यामध्ये जात नाही आणि आपल्या शेळ्या कोणाच्या इकडे येत नाही. त्याच्यामुळं आपल्या शेळ्यांना काही एवढा अजून काही म्हणजे प्रादुर्भाव झालेला नाही आहे आणि आपण त्याच्यामुळंच कोणाच्या शेळ्यामध्ये शेळ्या जाऊ देत नाही. आज एका जणाची पळाटी समजा होती चारायला, नको म्हणलं, 2-4 जणांच्या शेळ्या आलेल्या आहेत तिथं, नको म्हणलं, आपलं बरं आहे इकडल्या साईडला अंतराला, कारण की आपल्या आता बरेच काही मेंबर वाढलेले आहेत, 17-18 आहेत, तर नको म्हणलं आपलं इकडं सांभाळूया. त्याच्यामुळं आता काय करणार आहे, उन्हाळ्यामध्ये शेवटी शेवटीला मस्त कंपाऊंड मारून घेतो, पत्रगित्र टाकून घेतो व्यवस्थित. काय होतं करायचंच म्हणलं तर मग काहीतरी हटकेच करायचं, नाही तर मग काय हो, चाऱ्याचं पण नियोजन लावू काहीतरी थोडंफार करू आता दम्मा दम्माना. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या चांगलं, 100% होतंय काही ना काही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या शेळ्याची, तुमच्या जनावरांची चांगली काळजी घ्या बाबा हो, आणि सतर्क राहा, सावधान राहा, कारण की हा काही बोलून चालून येत नाही. अचानक आला की हा समोरच्याला काही सोडत नाही, कारण की याचं नावच बिबटे आहे. त्याच्यामुळं हुशारीत राहा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, जय हिंद जय महाराष्ट्र.